Maharashtra भर आपला युवा एल्गार सभांचा प्रोग्राम सगळीकडे चालू आहे आणि त्याच्याचबरोबर सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या सुद्धा मीटिंग्स ह्या चालू आहेत. त्याच अनुषंगाने आज अक्कलकोटमध्ये सभा झाली होती. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, पक्षांतर्गत बैठकी आणि त्याचबरोबर एक कार्यकर्ता मेळावा या स्वरूपाचा एक कार्यक्रम आज आम्ही अक्कलकोट येथे पार पाडला आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने लढून जिंकण्याचा हा आमचा अजेंडा आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांची भूमिका बऱ्याच वेळा स्पष्ट केलेली आहे की भाजप आणि भाजप सोडून जे मित्रपक्ष आहेत, म्हणजे भाजपचे मित्रपक्ष अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना, हे तीन पक्ष सोडून आम्ही कोणाशीही युती करू शकतो आणि हे युती करायचे अधिकार स्थानिक बॉडीजकडे म्हणजे जिल्ह्याच्या बॉडींकडे आणि शहरांच्या बॉडीकडे आहे आणि ते लोकल पातळीवरती युती करून इलेक्शन्स लढवल्या जातात. हे बघा, वंचित बहुजन आघाडीने बंजारा समाजाबद्दल खूप स्पष्टपणे नेहमीच भूमिका घेतली आहे. एवढंच नाही तर वंचित बहुजन आघाडीचा एक तांडा सामू चलो नावाचा एक कार्यक्रम आणि एक अधिवेशनसुद्धा वंचित बहुजन आघाडीने बंजारा समाजासाठी केलं होतं. आपण जर बंजारा समाजाची खरी व्यथा बघितली तर आपल्याला कळेल की बंजारा समाज एक मोठ्या पद्धतीने मागास हा Maharashtra मध्ये आहे, कारण तो VJNTमध्ये येतो. दुसऱ्या बाजूला जर आपण कर्नाटकाची परिस्थिती बघितली तर कर्नाटकामध्ये बंजारा समाज हा SCमध्ये येतो आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये बघितलं तर बंजारा समाज हा STमध्ये येतो. आणि जर मूळ आपण राजस्थानमध्ये बघितलं, जिकडनं बंजारा समाजाची म्हणजे जिकडनं मूळ हा बंजारा समाज येतो, तर राजस्थानमध्ये बंजारा समाजाला OBC status मिळतं आणि ह्याच्यामुळे बंजारा समाजावरती खूप मोठे प्रॉब्लेम झालेले आहेत. तांड्यांवरती एक मागास परिस्थिती आली. त्याच्याहून महत्त्वाचं, बरेचसे बंजारा तरुण हे वीटभट्टी कामगार, ऊसतोड कामगार म्हणून काम करताना दिसतात आणि ह्याच्यावरती एक पॉलिसी लेवलवरती वंचित बहुजन आघाडीने ऑलरेडी प्रोग्राम घेतला आणि त्याच्यावरती आम्ही काम करतच राहू. आपल्याला एक गोष्ट ठामपणाने मी सांगू इच्छितो की ह्या Maharashtra मध्येच नाही तर ह्या देशामध्ये जातीमध्ये आणि धर्मामध्ये तिढा निर्माण करून त्यांच्यामध्ये वाद पेटवून त्याच्यावरती आंदोलन करण्यामध्ये आणि त्याच्यावरनं जो वाद पेटतो त्याच्यावरती स्वतःची राजकीय पोळी भाजणारे, याच्यासाठी भारतीय जनता पार्टी नेहमी स्वतःची यंत्रणा वापरत राहते आणि त्याच पद्धतीने जाती जातीमध्ये भांडण लावायचं काम हे भाजपने यशस्वीपणे Maharashtra त करायचं सुरुवात केलेली आहे, असं एक चित्र आपल्याला दिसतंय. आधी हिंदू मुस्लिम, मग त्याच्यानंतर दलित वर्सेस मराठा आणि आता मराठा वर्सेस OBC, असं एक मोठं चित्र भाजपने ठिकठिकाणी जातीमध्ये भांडण लावून उभं केलेलं दिसतंय. पण तुमच्या प्रश्नाचा ठराविक उत्तर द्यायचं असेल तर जेव्हा मागची लक्ष्मण हाक्यांची जी सभा होती, ज्याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी फोनवरती 1-2 मिनिटाचं भाषण दिलं होतं, ते भाषण जर आपण ऐकलं तर ते अतिशय महत्त्वाचं ठरेल, जिकडे त्यांनी म्हटलं होतं की आता OBC समाजाला जागृत होऊन स्वतःच्या आरक्षणासाठी आणि हक्कासाठी लढायची गरज आलेली आहे.
आणि ओबीसी समाजाने पण हे समजून घेतलं पाहिजे की आत्ताचं जे भाजप सरकार जे आहे त्यांनीच हा GR pass केला आहे, ज्याच्यामधनं ओबीसीचं आरक्षण, मराठ्यांना आरक्षण हे ओबीसी कोट्यामधनं मिळणार आहे. तर ओबीसींना आता स्वतःच्या हक्कासाठी, न्यायासाठी जागून लढायला लागणार आहे. मराठा आणि आता मराठा वर्सेस ओबीसी असं एक मोठं चित्र भाजपनी ठिकठिकाणी जातीमध्ये भांडण लावून उभं केलेलं दिसतंय. पण तुमच्या प्रश्नाचं ठराविक उत्तर द्यायचं असेल तर जेव्हा मागची लक्ष्मण हाक्यांची जी सभा होती, ज्याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी फोनवरती 1-2 मिनिटाचं भाषण दिलं होतं, ते भाषण जर आपण ऐकलं तर ते अतिशय महत्त्वाचं ठरेल. जिकडे त्यांनी म्हटलं होतं की आता ओबीसी समाजाला जागृत होऊन स्वतःच्या आरक्षणासाठी आणि हक्कासाठी लढायची गरज आलेली आहे. आणि ओबीसी समाजाने पण हे समजून घेतलं पाहिजे की आत्ताचं जे भाजप सरकार जे आहे त्यांनीच हा GR pass केला आहे, ज्याच्यामधनं ओबीसीचं आरक्षण, मराठ्यांना आरक्षण हे ओबीसी कोट्यामधनं मिळणार आहे. तर ओबीसींना आता स्वतःच्या हक्कासाठी, न्यायासाठी जागून लढायला लागणार आहे. हे बघा, आंबेडकरवादी चळवळ एकच आहे आणि आंबेडकरवादी विचार हे एकच आहे. वंचित बहुजन आघाडी एका राजकीय पक्ष आहे आणि तो त्या राजकीय पक्ष त्याच्या वाटचालीने चालत राहतो आणि आमची धोरणं, आमचे विचार हे आम्हाला पक्के. आणि त्याच्या पुढे मी जाऊन हे पण सुद्धा सांगू इच्छितो की आपण जर बघितलं तर 99% आंबेडकरवादी चळवळ ही वंचित बहुजन आघाडीबरोबर आहे आणि ते बाळासाहेबांच्या विचारांना आणि भूमिकेला मानणारे आहेत.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.